ओम नमः शिवाय. Sadhna Prabhaमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. आता लवकरच दिवाळी येणार आहे. हिंदू धर्मातील सर्वात मोठा आणि महत्त्वाचा सण. अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वच जण या सणाची अगदी उत्साहाने आणि आनंदाने वाट पाहत असतात आणि हा सण देखील त्याच प्रकारे साजरा करतात. दिवाळीच्या अगोदर आपल्या सर्वांनाच खूप कामे असतात. सर्वात महत्त्वाचे काम म्हणजे घरातली साफसफाई. ह्या साफसफाईमध्ये आपण माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा व्हावी म्हणून घरातील साफसफाई करून आपण नकारात्मक गोष्टी बाहेर काढून टाकतो. म्हणजेच तुटलेल्या फाटलेल्या वस्तू साफसफाई करताना काढून टाकायच्या आहेत. तुटलेले काचेचे ग्लास, तसेच फाटलेले कपडे, त्याचबरोबर काही बंद पडलेली घड्याळं, अशा प्रकारच्या वस्तू आपण घराबाहेर करायच्या आहेत, कारण त्या वस्तू घरात असल्यामुळे घरात नकारात्मकता पसरते. त्याचबरोबर दिवाळी येणार म्हणून आपल्याला घराच्या सुशोभनासाठी देखील काही वस्तू आणायच्या आहेत. त्याचबरोबर घरात सुशोभन करता करता आपल्याला आपला दरवाजा आणि अंगण देखील सुशोभित करायचे आहे, कारण माता लक्ष्मी ही आपल्या अंगणातून दरवाजात आणि दरवाजातून आपल्या घरात प्रवेश करत असते आणि तिला आवडेल अशा प्रकारची सुशोभनाच्या गोष्टी आपण आपल्या घरी आणायच्या आहेत. त्याचबरोबर मुख्य दरवाजा तोरणाने सजवायचा आहे. दररोज अंगणात रांगोळी घालायची आहे, दिवे लावायचे आहेत. मुख्य दरवाजावर कुंकवाने स्वस्तिक काढायचे आहे. त्याचबरोबर उंबऱ्याला हळद व गोमूत्राचे लेपन देखील करायचे आहे. त्यामुळे माता लक्ष्मीला हे खूप आवडते आणि ती प्रसन्न होते. त्याचबरोबर अंगणातील रांगोळीमध्ये लक्ष्मीची पावले, गायीची पावले, स्वस्तिक अगदी न विसरता काढायचे आहे. त्याचबरोबर कवड्याचे तोरण देखील आपण दिवाळीमध्ये आपल्या घराच्या दरवाजावर लावू शकतो. त्याचबरोबर घरात सुगंधी धूप देखील आपण लावावा. हे सर्व कार्य केल्यामुळे घरात कुठलीही प्रकारची नकारात्मकता येत नाही व ती असेल तर ती दूर होते. या सर्व कामातून माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते व तिचे वास्तव्य आपल्या घरात दीर्घकाळ राहते. तसेच ज्या घरात सर्व आनंदी असतात, घरातील कुलस्त्रीचा जिथे सन्मान केला जातो, कुलस्त्रीला वर्षातून एकदा तरी काहीतरी मान सन्मान केला जातो, भेटवस्तू दिली जाते, मग ती काहीही असो जी तिला आवडेल, तर ती दिल्यानंतर तिच्या चेहऱ्यावर जी प्रसन्नता, आनंद होतो, त्या आनंदामुळे ते घरातील वातावरण अगदी आनंदी व प्रसन्न होते व घरातील कुलस्त्री आनंदी असल्यामुळे माता लक्ष्मी देखील प्रसन्न होते. अशा प्रकारे आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी दिवाळीच्या अगोदर काय काय करू शकतो हे पाहिले. तर ही आजची झालेली साधना मी स्वामींचरणी अर्पण करते. परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथाय नमः. ओम नमः शिवाय.